विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा अखेरचा टप्पा सुरू झाला आहे. या टप्प्यात उमेदवार आणि कार्यकर्ते गृहभेटी देत आहेत. आदिवासी अतिदुर्गम मोखाडा तालुक्यातील मतदारांना आपला उमेदवार ईव्हीएम मशीनवर कोणत्या क्रमांकावर आहे, त्यांची निशाणी कोणती आहे, तसेच मशीनवर मतदान कशा पद्धतीने केले जाते याचे डमी ईव्हीएम मशीनवरून प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. तसेच मतदान करण्याचे आवाहनही केले जात आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील भुसारा, महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये आणि जिजाऊ सामाजिक संघटनेचा पाठिंबा घेतलेले अपक्ष उमेदवार प्रकाश निकम यांच्या तिरंगी लढत होत आहे. उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी प्रचार करत गावपाडे पिंजून काढले आहेत. रॅली, बैठका, ध्वनिक्षेपकांवरून प्रचाराचा गाव पाड्यांमध्ये धुराळा उडाला आहे. उमेदवार आणि कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या 3 फेऱ्या मतदारसंघात झाल्या आहेत. आता मतदार जागृतीसाठी पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते घरोघरी जाऊन डमी ईव्हीएम मशीनवर मतदानाचे प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. आपला उमेदवार आणि त्याची निशाणी कोणत्या क्रमांकावर आहे हे मतदारांना सांगितले जात आहे. तसेच ईव्हीएम मशीनवर मतदान कसे करायचे याचे प्रात्यक्षिक देखील करून दाखवले जात आहे. त्यामुळे अचूक मतदान होऊन आपल्याच उमेदवाराला कसे जास्त मतदान होईल यासाठी पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते झटत आहेत.